नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सव्वीस मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. फेब्रुवारीमध्ये गाळपास पाठवलेल्या शेतकऱ्यांच्या ऊस बिलासाठी पैसे द्या, जिल्हा बँकेला गोड साखरच्या सात संचालकांचे साकडे, पण सात संचालकांच्या वेगवेगळ्या वाटेने पुन्हा सुरू होते प्रश्नांची मालिका. एक हाती सत्ता पण एकमुखी कारभाराबाबत निर्माण झाली संभ्रमावस्था. नर्सरीत घुसून पाण्याच्या टाक्या फोडत हत्तीने केली धुळवड. वन खात्याच्या नर्सरीवर हल्ला चढवून वन विभागालाच दिले आव्हान. सुमारे दीड महिन्यांपासून सुरू असलेल्या हकारा पथकाच्या प्रयत्नांना अपयश. आवंडी वसाहतीनजीकच्या कचरा आणि दुर्गंधी मुक्तीसाठी दमदार प्रयत्न. आजरा अन्याय निवारण समितीचे आश्वासक पाऊल. चर मारून परिसरातील मार्ग रोखण्याचा देण्यात आला इशारा. निवृत्त कर्मचाऱ्यांचा कुटुंबियांसमवेत झाला स्नेह मेळावा. बी एस एन एलमधून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या सुमारे ऐंशी कर्मचाऱ्यांनी घेतला सहभाग. सत्कार, स्नेहभोजन आदींसह विविध गुणदर्शनाचा सर्वांनी लुटला आनंद. संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयात नवप्रवर्त्य दोन हजार चोवीस कार्यक्रम उत्साहात साजरा. एकूण अकरा प्रकारच्या स्पर्धेत चारशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. गोवा, बेळगाव, चिक्कोडी, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून अभियांत्रिकीचे विद्यार्थी झाले सहभागी. शिवराजच्या श्रुती चौगुले आणि आरती जाधव यांचे राष्ट्रीय कायकिंग स्पर्धेत धवल यश. श्रुती चौगुलेने पटकावले दोन सुवर्ण, तीन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक, तर आरती जाधवने मिळवले एक सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ पदक.